pratibimb) भाग 2. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. चारुदत्तचं शव पोलिसांकरवी घरी आणलं गेलं. दोन्ही घरात आक्रोश झाला. नको नको सांगत असताना ते आत पाण्यात जात राहिले आणि पाय घसरून दगडाला कपाळमोक्ष झाला आणि ते पडले, असंच काहीसं सुजाताने सांगितलं. सुजातावर शंका यायचा प्रश्नच नव्हता. कोणत्याही प्रकारचं वैमनस्य त्यांच्या नात्यात नसल्यामुळे तिच्यावर संशय घेण्याऐवजी तिला सहानुभूतीच जास्त मिळाली. या प्रकरणातून ती सही सलामत सुटली. पण केलेलं पाप मनाला ठाऊक असतं ना. जगाच्या आणि देवाच्या न्यायालयाच्या आधी मनाचं एक न्यायालय तुमचं न्याय सतत करत असतं. ती घटना घडली आणि लगेच दुसऱ्या दिवशी तिचे बाबा येऊन तिला घेऊन गेले. सराफ कुटुंबियांना सांत्वना दिली. ज्या घरात लग्नाची बोलणी चालली होती त्या घरात चारुदत्तचे विधी कार्य झाले. भाई मामा आणि मामीसुद्धा त्या घटनेने हादरून गेले. पण चारुदत्तचं आयुष्य तेवढंच होतं. तर त्यातल्या त्यात एक गोष्ट बरी झाली की जे घडलं ते लग्नाआधी, नाहीतर सुजाताचं आयुष्य पण खराब झालं असतं, असं म्हणून सगळ्यांनी स्वतःच्या मनाची समजूत घातली. सुजाता घरी आली तरी धक्क्यातून सावरली नव्हती. तिला जेवण गोड लागत नव्हतं. आईने समजावून पाहिलं, अगं झाली ती घटना फार दुर्दैवी होती, पण आता एवढं मनाला लावून घेऊ नकोस. हळूहळू ते विसरायचा प्रयत्न कर. आणि तसंही तुमचा काही साखरपुडा किंवा लग्न झालेलं नव्हतं, साधी बोलणी देखील झाली नव्हती. उगीच मन गुंतवू नकोस. उलट ह्या सगळ्या गोष्टी लग्नाच्या आधी झाल्या म्हणून देवाचे आभार मान. चारुदत्तांचं आयुष्य तेवढंच होतं असं म्हणायचं आणि आपल्या मनाला समज घालायची. चारुदत्तमध्ये मन अडकलं होतं म्हणून सुजाता सैरभैर झाली आहे, दुःखी झाली आहे असं सगळ्यांना वाटत राहिलं. पण तिचं दुःख वेगळं होतं, तिचा त्रास वेगळाच होता. एका निष्पाप जीवाला तिने असूयेपोटी, रागापोटी, तिरस्कारापोटी मारलं होतं आणि हेच सत्य होतं. कधी कधी रागाच्या भरात माणूस विवेक विसरून जातो, त्याचा मेंदू काम करेनासा होतो. राग आणि सुनामी एकसारखेच, दोन्ही प्रचंड नासधूस करतात, पण ओसरल्यानंतर मात्र भयानक आणि विदीर्ण खुणा तशाच ठेवून जातात आणि सतत त्या खुणा त्या महाभयंकर प्रलयाची, प्रकोपाची आठवण करून देतात. सुजाताचा राग त्या क्षणाचा होता. जे हवं ते मिळालं नाही आणि जे नको ते सतत समोर येत होतं या भावनेतून तिरस्कार, राग याने तिच्या बुद्धीवर पडदा टाकला होता. मुळात बाकी लोकांना सुद्धा चारुदत्त आपल्यासाठी सुयोग्य आहे हे वाटलंच कसं? आपल्या सौंदर्याची, हुशारीची गाठ त्या निर्बुद्ध चारुदत्ताबरोबर बांधायची यांची हिंमत झालीच कशी? म्हणजे त्या चारुदत्तच्या आईला धीरजपेक्षा चारुदत्त माझ्यासाठी योग्य वाटला? त्यांच्या त्या वेडसर बेढब मुलाशी माझ्यासारख्या सुंदर मुलीचा विवाह करायचा प्रस्ताव त्या घेऊन आल्याच कशा? या विचारानेच तिच्या सतसत विवेक बुद्धीवर पांघरूण पडलं आणि तिच्या हातून मोठं पाप झालं. पाप घडून गेल्यानंतर मागे राहतो तो पश्चाताप. तिला स्वप्नात चारुदत्त दिसू लागला, समोर चारुदत्त दिसू लागला, भिंतीवर, जमिनीवर, अगदी पाण्यात सुद्धा त्याचं प्रतिबिंब दिसू लागलं. तसंच ते बेढब प्रतिबिंब.
कान बंद केले तरी त्याचं ते तोत्रं बोलणं ऐकू येऊ लागलं. त्याने मारलेली तोतरी हाक, सु सु सुजाता. कित्येकदा ती किंचाळून उठायची. रात्र रात्र झोप यायची नाही. देवदेवस्की झाली, नजर काढून झाली, डॉक्टरांकडे जाऊन आणलं, अगदी मानसोपचार तज्ज्ञांकडे सुद्धा नेऊन आणलं. सुरुवातीला कशाचा काही फायदा झाला नाही, पण जसजसा काळ लोटला तसतशी ती नॉर्मल झाली. स्वतःच्या मनाला हेच बजावू लागली, चारुदत्त निसरड्या दगडावरून घसरले आणि त्यांचा मृत्यू झाला. आणि याच असत्याला सत्य मानून ती जगू लागली. हळूहळू त्या गिल्टमधून ती बाहेर पडू लागली. त्यानंतर मात्र भाई मामा आणि मामींकडे जाण्याचा तिला कधीही धीर झाला नाही. तिचं लग्न जमलं तेव्हा भाई मामा आणि मामी स्वतः आले होते. तिच्यावर जो प्रसंग बेतला होता त्यामुळे सोलापूरच्या तिच्या आठवणी चांगल्या नसणार हे जाणून त्यांनीही पुन्हा कधी तिला घरी बोलावलं नाही, तसा आग्रही धरला नाही. मोहितबरोबर तिचं लग्न ठरलं आणि त्या सगळ्या दुःखातून ती बाहेर पडली. चारुदत्तबद्दल मोहितला काही सांगायचा प्रसंग आलाच नाही, कारण ज्या लग्नाची साधी बोलणीही झाली नव्हती ते लग्न मोडलं म्हणून एवढा खेद करण्यासारखा विषय नव्हता. पण लग्नानंतर भाई मामा आणि मामी तिच्याकडे एक दोनदा येऊन गेले होते. त्यामुळे भाई मामा आणि मामींना मोहित ओळखत होता. ते सोलापूरला राहतात, त्यांचा वाडा छान आहे, या सगळ्या गोष्टी एक दोनदा सुजाता त्यांना बोलली होती. आणि आता तर अनायासे मोहितची बदलीसुद्धा सोलापूरला झाली होती. सोलापूरला राहायचे क्वार्टर्स तर खरंच खूप छान होते. ती जागा सुजाताला आवडली. सामान लावता लावता मोहित म्हणाले, आपले हे क्वार्टर्स भाई मामांच्या जवळ असते तर बरं झालं असतं नाही? म्हणजे तुला त्यांना भेटता आलं असतं, कंटाळा आला तर त्यांच्याकडे जाता आलं असतं. त्यावर सुजाता काही बोलली नाही, पण तिच्या मनात विचार आला, खूप बरं झालं हे क्वार्टर्स तिथे नाहीत, पुन्हा त्या आठवणी नकोच. हळूहळू सगळं सुरळीत झालं. भाई मामा मामींना भेटावं असं सुजाताला वाटायचं, पण धीर मात्र व्हायचा नाही. एक दिवस मोहितने जबरदस्तीच केली आणि मामा मामींकडे गेले. धडधडत्या हृदयाने तिने सराफांच्या बंगल्याकडे पाहिलं. बंगल्यावर कळा आली होती. रंग उडालेला दिसत होता. जणू त्या घरातून चैतन्य निघून गेलं होतं. तिच्या हृदयातून दुःखाची एक कळ गेली. या सगळ्याला आपणच जबाबदार. बऱ्याच हिमतीने तिने दुःख मागे टाकलं होतं. नको नको, आता पुन्हा ते दुष्टचक्र मनात चालू व्हायला नको, असं म्हणून आलेले सगळे विचार तिने मनात दाबून टाकले. मामा मामींना मात्र सुजाताला पाहून आनंद झाला. त्यांनी खूप आग्रह केला आणि सुजाताला मोहितला त्या दिवशी तिथे ठेवून घेतलं. रात्रीच्या गप्पा वाढत राहिल्या. मोहितने विचारलं, मामा इथे जवळपास बघण्यासारखं काय आहे? म्हणजे उद्या दिवस आम्ही जरा फिरून येऊ. नकळतपणे मामाने सुचवलं, अहो मोहितराव, खूप जागा आहेत, पण सगळ्यात आधी तळ्याच्या गणपतीचं तेवढं दर्शन करून घ्या आणि मग कुठे हवं तिथे फिरायला जा. तळ्याचा गणपती म्हणताच सुजाताचे हातपाय लटलट कापू लागले. काहीही झालं तरी परत त्या ठिकाणी तिला जायचं नव्हतं. दुसऱ्या दिवशी तब्येतीचं कारण सांगून ती मोहितला म्हणाली, अहो कुठे फिरायला जायची इच्छा नाही, आपण घरीच आराम करू. अगं चल, छोटी मोठी धुकणी होत असतात, थोडं फिरून येऊ. फार कुठे नाही, पण मामा एवढं सांगतायत तर तळ्याच्या गणपतीला तरी जाऊन येऊ. मोहित असं म्हणताच मामी म्हणाल्या, मोहितराव, गणपतीला गेलात तर फक्त देवळातच जा, बाकी इथे तिथे कुठे नको हं. त्या काय म्हणतायत हे विशेष मोहितला समजलं नाही. त्याने हो असं सांगितलं. सुजाताला वाटलेलं आपण जायचं रद्द केलं म्हणजे मोहित जाणार नाहीत, पण मोहितने सांगून टाकलं, बरं ठीक आहे, तू आराम कर, मी मात्र फिरून येतो. गावात फेरफटका मारत मारत मोहित तळ्याच्या गणपतीला पोहोचले. इकडे सुजाताचा जीव वर खाली होत होता. कोणत्या तरी संकटाची तिला चाहूल लागत होती. दुपार झाली तरी अजून मोहितचा काहीच पत्ता नव्हता. मग मात्र तिचं हृदय धडधडू लागलं. मामा मामींना पण काळजी वाटू लागली. तिने मोहितला एक नव्हे दोन नव्हे जवळजवळ 30-40 फोन केले, पण त्यांचा फोनही लागत नव्हता. काळजीने मामा म्हणाले, मी जाऊन पाहून येतो. सुजाताच्या काळजाचं पाणी पाणी झालं. अगं काळजी करू नकोस, सगळं ठीक असेल. मामी जरी धीर देत राहिल्या तरी त्यांच्याही मनात शंकेची पाल चुकचुकत होती. मामा गेल्यानंतर साधारण अर्ध्या पाऊण तासाने मामांनी सुजाताच्या मोबाईलवर फोन केला आणि कळवलं की तळ्याकाठी फिरायला आले असताना मोहित घसरले आणि पाण्यात बुडाले, पण सुदैवाने काही गावकऱ्यांनी त्यांना पाहिलं आणि जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. डोक्याला बराच मार लागला आहे. ते सगळं ऐकून सुजाता बेशुद्ध झाली. मामींना काय करावं कळत नव्हतं. मोहितची प्रकृती फार गंभीर होती आणि इकडे सुजाता बेशुद्ध. मामा मामी बिचारे फार दुःखी झाले. आपलं घर या पोरीला धार्जिण नाही असं वाटून त्यांचा शोक अनावर झाला. मामींनी देव पाण्यात ठेवले. देवा, ते आमच्या घरी आले आहेत, त्यांच्यावर कोणतंही अरिष्ट येऊ देऊ नकोस बाबा. जवळच्या डॉक्टरांना मामींनी बोलावलं. जबर धक्का लागला आहे, त्यामुळे त्यांची शुद्ध हरपली असं डॉक्टर म्हणाले. इंजेक्शन दिलं आणि शुद्धीवर येतील असंही म्हटलं. डॉक्टरांनी म्हटल्याप्रमाणे तिला शुद्ध आली, पण मोहित असं किंचाळून ती पुन्हा बेशुद्ध झाली. रात्रभर हा असाच खेळ चाललेला. तिथे मोहित जन्ममृत्यूशी झगडत होता आणि इथे सुजाता बेशुद्ध पडली होती. ती रात्रच वैऱ्याची होती, पण कशीबशी सरली. दुसऱ्या दिवशी सुजाता व्यवस्थित शुद्धीवर आली आणि हॉस्पिटलमध्ये जायचे असा हट्ट करू लागली. मामींनी रिक्षा केली आणि तिला घेऊन त्या हॉस्पिटलमध्ये गेल्या. मोहित ICUमध्ये होते. डॉक्टरांनी सांगितलं पुढचे 24 तास काही सांगू शकत नाही. सुजाताचा तिथेच आक्रोश सुरू झाला. मामा मामींनी कसं बसं तिला सावरलं. मामी तिला घेऊन घरी आल्या. सुजाताने अन्न पाणी सगळं सोडलं. मोहितच्या काळजीने तिचा जीव व्याकुळ झाला होता. मामी तिच्या शेजारी बसून राहिल्या. आपल्या जवळच्या व्यक्तीला काही झालं तर आपला जीव कसा तडफडतो हे त्या क्षणी तिला तीव्रतेने जाणवलं. चारुदत्त गेल्यानंतर त्याच्या आई वडिलांना काय वाटलं असेल, जिवंतपणीच्या त्या मरण यातना काय असतील हे ती आत्ता त्या क्षणी अनुभवत होती. देवाला ती मनोमन प्रार्थना करत होती, आपल्याकडून चूक झाली, पाप झालं, पण ते रागाच्या भरात. देवा, याची मला कोणतीही शिक्षा दे, पण मोहितचा प्राण मात्र घेऊ नकोस. तो दिवस तसाच गेला. मोहितच्या डोक्याला जबर मार लागला होता. ऑपरेशन करणं जरुरी होतं. मदतीसाठी गावाहून तिचे भाऊ, वडील, आई इथे आले. सगळ्यांना मोहितची चिंता लागून राहिली होती, पण घरातली मंडळी आल्यामुळे मामांना पण थोडा धीर आला. रात्री मामींनी भाई मामाकडे आपल्या मनातलं बोलणं बोलून दाखवलं. काय कळत नाही हो, नेमकं आपल्याकडे आल्यानंतर सुजाताच्या बाबतीत असं कसं घडतंय? मामांनी त्यावर विचार केला.
एक गोष्ट तुझ्या लक्षात आली का? मागे चारुदत्तची घटना आणि आता मोहितची घटना, दोन्ही घटना तळ्याच्या काठावरच घडल्या आणि जवळपास दोन्ही अपघात तसेच घडले. दोघांनाही डोक्याला जबर जखम झालेली. दोघांचाही पाय घसरला आणि दोघेही बुडाले. फरक एवढाच की चारुदत्त ऑन the spot गेला आणि मोहित मात्र मृत्यूशी झुंज देत आहेत. ती गोष्ट सुजाताच्या कानावर पडली आणि तिला खूप भीती वाटली. मोहितचं जगणं आता अशक्य आहे असं तिला वाटत राहिलं. शांतपणे रात्री ती त्या खोलीत गेली. खिडकी उघडली आणि सराफांच्या बंगल्याकडे नजर टाकली. एक टक खिडकीकडे पाहत राहिली. त्या खिडकीत तिला चारुदत्त उभा राहून हसतोय असं दिसलं. त्याचा तो बेढप चेहरा, तो कसाही असला तरी त्याच्या जीवाशी खेळायचा आपल्याला अधिकार नव्हता. आपण त्याचे आणि त्याच्या घरातल्यांचे गुन्हेगार आहोत. परमेश्वर आपल्याला कधीही माफ करणार नाही या विचाराने ती प्रचंड घाबरली. तिने चटकन पडदा आड केला. सुजाता, चारुदत्त सराफ असा आवाज झाल्याचा तिला भास झाला. तिने कानावर हात ठेवले, पण पुन्हा पुन्हा तेच आवाज तिच्या कानात घुमत राहिले. ती रडत राहिली. किंचाळून तिला सांगावंसं वाटत होतं की चारुदत्तची खुनी मी आहे. रागाने ती स्वतःचं डोकं बडवू लागली. चारुदत्त, मला माफ कर. जे घडलं ते रागाच्या भरात, पण त्याचा असा बदला घेऊ नकोस. मला माफ कर चारुदत्त, मला माफ कर. ती सारखी रडत होती. भावना कितीही कोंडून ठेवल्या तरी त्याचा स्फोट होतोच. फक्त तो कोणत्या पद्धतीने बाहेर पडेल हे मात्र माणसाला कळत नाही. चारुदत्तच्या मृत्यूबरोबर सुजाताच्या आयुष्यातली मनशांती, मनस्वास्थ्य पूर्ण ढासळलं होतं. संसार सुख ती उपभोगू शकत नव्हती. मोहितची काळजी लागून राहिली होती. मोहितची प्रकृती वर खाली होत होती. सुजाताच्या आईने देवाचं अखंड नामस्मरण चालू केलं. प्रत्येक जण होईल तशी देवाची प्रार्थना करत होते आणि सुजाता मनापासून चारुदत्तची माफी मागत राहिली. कोणत्या तरी अनामिक ओढीने पुन्हा खिडकीतून तिने बंगल्याकडे पाहिलं. यावेळेस तिला चारुदत्तच्या आई दिसल्या. त्यांचे सगळे केस पिंजारले होते. खिडकीत बसून त्या एकट्याच हसत होत्या, कधी रडत होत्या. मध्येच शून्याला नजर लावून बसल्या होत्या. त्यांच्याकडे पाहून तिला वाईट तर वाटलंच, पण त्याहीपेक्षा त्यांची भीती जास्त वाटली. मोहितचं काही बरं वाईट झालं तर आपलीसुद्धा अशीच अवस्था होईल का, या विचाराने ती पुन्हा एकदा खूप अस्वस्थ झाली. त्या दिवशी त्या क्षणी एवढा का राग आला आपल्याला? एवढा कसला अहंकार होता? स्पष्टपणे नकार देऊन गोष्टी मिटवता येऊ शकल्या असत्या, पण त्या क्षणी आपल्याला काय झालं होतं? आपली बुद्धी एवढी का फिरली? त्या क्षणापुरती आपल्या अहंकाराने आपल्या बुद्धीवर मात केली आणि रागाने बरोबर डाव साधला. अहंकार आणि राग माणसाचे मोठे शत्रू असतात. त्यांच्यामुळे फक्त पश्चातापाचं विषच हातात येतं. असं विष की जे माणसाला शांतपणे जगू देत नाही आणि सुखाने मरूही देत नाही. पुन्हा पुन्हा त्याच त्याच घटना आठवून तिचं डोकं फुटायची वेळ आली. तेवढ्यात तिचा भाऊ मागून धावत आला. सुजा, डॉक्टर म्हणाले ऑपरेशन सक्सेसफुल झालंय, भाऊजी आता स्थिर आहेत. ते ऐकून तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. मनापासून पुन्हा एकदा तिने चारुदत्ताची माफी मागितली. देवाचे शतशः आभार मानून भावाबरोबर ती हॉस्पिटलमध्ये गेली.
मोहित अजूनही शुद्धीवर आले नव्हते, पण धोका मात्र टळला होता. हळूहळू का होईना पुढच्या 8-10 दिवसात मोहित डोळे उघडून प्रतिसाद देऊ लागले होते. डॉक्टरांनी सांगितलं की डोक्याला जबर मार लागला होता. कदाचित त्यामुळे त्यांची स्मृती किंवा वाचा जाऊ शकली असती. सध्या तरी तसा धोका उद्भवला नव्हता, पण तरीही ते ठीक व्हायला अजून बराच कालावधी जाणार आहे. तोपर्यंत तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. 15-20 दिवस मोहित हॉस्पिटलमध्ये होते. त्यानंतर मात्र डिस्चार्ज घेऊन ती सरळ त्यांच्या क्वार्टर्सवरच गेली. जाताना मामा मामींचे आभार मानले, त्यांच्या पाया पडली, त्यांच्या गळ्यात पडून खूप रडली. मामा मामी, तुम्ही खरंच खूप केलं माझ्यासाठी. निघताना पुन्हा एकदा हळूच ती त्या रूममध्ये गेली, पडदा बाजूला केला आणि पुन्हा एकदा तिने चारुदत्तची माफी मागितली. पाप केल्यानंतर किंवा गुन्हा केल्यानंतर परमेश्वराकडे क्षमा मागणं हेच फक्त माणसाच्या हातात असतं. पण नियती किंवा निसर्ग त्या व्यक्तीला क्षमा करेलच याची काही शाश्वती नसते. तशी अपेक्षा करणंसुद्धा चुकीचं आहे. कर्माचं फळ इथे भोगूनच पुढे जावं लागतं. सुदैवाने सुजाताच्या बाबतीत तिने विचार केल्याप्रमाणे वाईट घडलं नव्हतं. मोहित सुखरूप आले होते. आल्यावर काही दिवस आई तिच्याबरोबर राहिली. मोहितनं अजून उठता बसता येत नव्हतं, पण आता कोण किती थांबणार. शेवटी तिनेच घरच्यांना सांगितलं, आता मोहित तसे ठीक आहेत, काही मदत लागली तर मी नक्की कळवेन. त्यानंतर आई, बाबा, भाऊ निघून गेले. सुदैवाने मोहितच्या ऑफिसमधले लोक चांगले असल्यामुळे नोकरी टिकून राहिली. पूर्ण बरं होईपर्यंत त्यांची रजा मंजूर करण्यात आली होती. सुजाताचा सगळा वेळ त्यांची सेवा करण्यातच जायचा. स्वतःसाठी म्हणून तिला वेळ मिळायचा नाही. हळूहळू जेव्हा मोहित उठून बसायला लागले तेव्हा फिजिओथेरपिस्टची ट्रीटमेंट घ्यावी लागली. त्यांना अजूनही बोलता येत नव्हतं. सुदैवाने 1.5-2 महिन्याने उठता बसता येऊ लागलं. तेव्हा तिचं हळूहळू टेन्शन कमी झालं. इतक्या दिवसात स्वतःकडे पाहायलाही तिला सवड मिळाली नव्हती. आता सगळं छान झालंय ना, मग जवळच्या देवीच्या देवळात जाऊन ओटी भरून येऊया असा विचार तिने केला. ती छानपैकी साडी नेसली, वेणी बांधून त्यावर एक फूल माळलं. तिने आरशात स्वतःला पाहिलं. कितीतरी दिवसातून ती स्वतःचं देखणं रूप न्याहाळत होती. तिने हलकेच पावडर लावली, कपाळावरची टिकली नीट केली. आज आनंदाने ती गाणं गुणगुणत होती. तेवढ्यात मागून कुणीतरी हाक मारल्याचा तिला भास झाला. सु सु सुजाता. तो आवाज तिला परिचित वाटला. निश्चितच तो मोहितचा आवाज नव्हता. ती घाबरी घुबरी झाली. ती वळणार तेवढ्यात पुन्हा तोच आवाज आला, सु सु सुजाता. हा आवाज चारुदत्ताचा आवाज. खरकन ती मागे वळली आणि मोहितना पाहून ती थोडी स्थिरावली. तिला आनंद झाला. मोहित वॉकर घेऊन रूमपासून इथपर्यंत चालत आले होते याचा तिला विलक्षण आनंद झाला. त्याहून जास्त बरं तिला या गोष्टीचं वाटलं की तो आवाज चारुदत्तांचा नव्हता, मोहितचाच होता. आपण उगीच एवढं घाबरलो, आपल्याला फक्त भास झाला. मोहितनी तिच्या खांद्यावर आपला हात ठेवला. तिनेही त्यांचा हात घट्ट धरून ठेवला. कितीतरी वेळ दोघे एकमेकांच्या स्पर्शाने तृप्त झाले. तिने डोळे बंद केले. हलकेच मोहितने त्यांची मान तिच्या खांद्यावर ठेवली. लाडीवाळपणे ती हलकेच दूर झाली आणि किंचित डोळे किलकिले करून आरशातून लाडाने आपल्या नवऱ्याकडे पाहू लागली.
भयंकर वेगळं काहीतरी दिसल्यासारखं तिला वाटलं आणि ती किंचाळलीच. तिच्या बाजूला खांद्यावर हात ठेवणारे मोहितच होते. पण आरशात प्रतिबिंब मात्र चारुदत्तचं दिसत होतं. हो, खूप स्पष्ट आणि खूप स्वच्छ, पण अगदी बेढप चारुदत्तचं प्रतिबिंब.